Audio Jungle. Audio Jungle.
स्मशानभूमीच्या मार्गात बांधकाम, रस्त्यावरच केला अंत्यविधी. चिखली तालुक्यातील धोडप येथील घटना. नातेवाईकांनी तिरडीसह रस्त्यावरच मांडले ठाण. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये गावातीलच एका इसमाने अतिक्रमण करून बांधकाम केल्याने स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता उरला नाही. पर्यायाने मृत पावलेल्या गावातील एका इसमावर शोकाकुल व नातेवाईक गावकऱ्यांना रस्त्यातच अंतिम संस्कार करावे लागल्याची घटना चिखली तालुक्यातील धोडप येथे उघडकीस आली आहे. अठरा मार्चला धोडप येथील श्रीराम कोल्हे नामक इसमाचा मृत्यू झाल्याने त्यांचा मृतदेह गावातील स्मशानभूमीकडे नेण्यात येत असताना स्मशानभूमीकडे जाणारा सरकारी रस्ताच गावातील एका व्यक्तीने अडवून ठेवलेला दिसला. रस्त्यात भिंत बांधून लोखंडी गेट लावले असल्याने मृतदेह स्मशानभूमीवर नेणे अशक्य ठरले. त्यानंतर मृतकाचे नातेवाईक व ग्रामस्थांनी संबंधित व्यक्तीला रस्त्यातील अतिक्रमण हटवण्याची विनंती केली. मात्र तो तयार नसल्याने ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी श्रीराम कोल्हे यांचा मृतदेह रस्त्यातच ठेवून ठिय्या मांडला. काही तास वादंग झाल्यावरही यावर तोडगा न निघाल्याने मृतदेहावर संतप्त नातेवाईकांनी अखेर रस्त्यावरच अंत्यसंस्कार केले. या घटनेमुळे धोडप येथे तणाव निर्माण झाला होता.